माझी स्वतःची गाडी, <laughs> नमस्ते या, माझी स्वतःची गाडी उदयजी सेना भवनच्या खाली उभी राहिली आणि मी गाडीत येऊन बसलो तर माझा ड्रायव्हर तोंड करून एवढं गाडीत येऊन बसायला एवढं तोंड करून उभा. मग काय झालं? तर म्हणतो नुसता चहा प्यायला बाजूला गेलो, फुटपाथवर गाडी, सेना भवनांच्या खाली, रस्त्यावर नव्हे, फुटपाथवर गाडी. आणि म्हणून तो एवढं तोंड करून उभा. म्हटलं काय झालं? तर म्हणतो आपल्या गाडीची काच फुटली. अरे बोल गाडीची काच कशी काय फुटली, काय झालं, काय राजकारणामुळे कोणी काय दगडधोंडा मारला काय? तर नाही म्हणाला. म्हटलं बोलवा पोलिसांना, काय झालं विचारू तर खरं. त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये एक टकटक गँग आहे, टकटक गँग. त्यांनी बरोबर त्या सीसीटीव्ही मध्ये मला काढून दाखवलं, सगळे पोलीस आले आशिषजी, सीसीटीव्ही मधून काढून दाखवलं. त्यांनी गाडी बरोबर हेरली मुश्रीफ साहेब, फुटपाथच्या पलीकडे गेले सेना भवनाच्या तिकडून. आणि तिकडून जसे पूर्वी आम्ही डेलकी त्याला म्हणायचे, बेचकीला दगड मारायचो आपण तो पक्षाविक्षांच्यावर, आ काय आम्ही आम्ही डेलकी म्हणायचो, बेचकी म्हणायचो कोकणामध्ये. तर त्यांनी तिथून दगड मारला बरोबर, काच फुटली, ती साखरेसारखे गोळे झाले सगळे, काच फुटली. काच फुटल्यानंतर थोडा वेळ ते तसेच थांबले. त्यांनी बघितलं आजूबाजूला कोणी नाही, आले आणि ती काच अशी काय धक्का मारल्यानंतर ती साखरेसारखे गोळे पडतात, खाली पडली. सगळ्या बॅगा उचलून माझ्या घेऊन गेले. बॅगा चांगल्या टकटकीत भरलेल्या होत्या. आ अहो ज्या दिवशी आपलं अधिवेशन संपलं तो माझा बारबिस्तारा मोठा माझ्याबरोबर तयार असतो. सगळ्या बॅगा फायलीनी भरलेल्या होत्या, पिशव्या होत्या. बॅगा म्हणजे बॅगा अशा नव्हत्या, कापडी पिशवी वगैरे, त्या सगळ्या घेऊन गेले. त्या व्यवस्थितपणे बांधून ठेवलेल्या. त्यांच्या मनात म्हटलं साला बरंच काहीतरी घबाड मिळालेलं दिसतंय. मुद्दा गमतीचा सोडा, दीड वर्ष होऊन गेलं अशी जी अनेक वेळा पोलिसांना विचारलं त्या टकटक गँगचं काय झालं. आता आपण आपली दुःख सांगायची नसतात. ही जर आपली अवस्था असेल तर सामान्य माणसाची दखल कधी घेतली जात असेल? हे सेना भवनच्या खाली भर रस्त्यावर होत असेल. पाच पथकं नेमली, पाच पोलिसांनी. हल्ली पथक हा प्रकार भारी झालाय. तो वाल्मिक कराड शोधायला दीडशे पथक, तो समा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याला पंचवीस पथकं, आणखीन कुणी काय बलात्कार केला त्याला पंचवीस, त्या अक्षय शिंदेला पकडली शाळेमध्ये त्याला दहा पथकं, आणि सगळे मिळाले कुठं? ही पथकं काय काय त्या ठिकाणी काय सहलीला जातात की काय, पर्यटनाला जातात की काय? तो शेवटी वाल्मिक कराड स्वतः हजर झाला. पथकाने काय केलं? तो अक्षय शिंदे तिथंच डोंबिवलीलाच मिळाला. पथकाने काय केलं? त्याच्यानंतर दुसरं कोणाचं मी नाव घेतलं, तो पण तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तो सुद्धा घरीच मिळाला. पथकाने काय केलं? कसलं पथक, काय पथक? सरकारी पैशांना हे लोक पर्यटनाला जातात की काय पोलीस?
का यांचं बँड पथक झालंय तुम्ही म्हणता तसं? आणि म्हणून यांच्यावर दखल घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा एक विषय आहे. परवांच्या दिवशी आमच्या गुहागरमधला एक नाटेकर नावाचा माणूस कारल्याला त्या ठिकाणी एकवीरा आईच्या दर्शनाला आला.
हे नाहीत ना?
एकवीरा आईच्या दर्शनाला आला, दर्शन केलं आणि गर्दी होती म्हणून तिथल्या बाजूच्या बंगल्याच्या कंपाऊंडमध्ये त्यांनी गाडी रिव्हर्स घेऊन फक्त गाडी वळवली, फक्त गाडी वळवली.
किशोर,
मुश्रीफ साहेब त्याचा पाठलाग करून त्याला चेचून चेचून मारला.
किशोर आप्पा घ्यायचे ना?
कंपाऊंड वॉलच्या दरवाजाला टच झाली का?
यायचं का?
नाही. त्याच्या गेटला काय धक्का लागला काय? नाही. त्याचं काय नुकसान झालं काय? नाही. ते नाना तऱ्हेनं तो हातापाया पडत होता, अरे मी नुसती गाडी वळवली, मला सोडा, तुमचं काय म्हणणं असेल ते करा.
दोनशे त्र्याण्णव, दोनशे त्र्याण्णववर बोलणार नाही.
त्याला अक्षरशः मंत्री महोदय पुण्याला, लोणावळ्याला, कार्लाला, एकवीराई देवीच्या त्या रस्त्यावर ठेचून ठेचून मारला.